आणि व्यक्त म्हणताना मला असं असं पाहिजे.
डायरेक्ट गेले बुगड खानावळीला. शाखा एक बंद, शाखा दोन बंद. मधुरा मिसळ खायला जी चालू होती. तिथं गेल्यावर कळलं इथं खानावळी फक्त रात्रीच चालू असतात. बराच वेळ शांत बसले तिथं, पाण्याची खळखळ ऐकत नदीकाठी सूर्यास्त बघितला. आणि अशा प्रकारे खानावळ सुरू झालेली आहे. तांबडा, खिमा, सुक्क, मसाला अन भाकर. शेवट ओ शेवट, लिंबू पिळून इथं विषय जाम केलेला आहे. पाहुण्याच्यात आल्यागत वाटत होतं, इतकं आग्रहाचं जेवण होतं लेकीला.
इंद्रायणी आवडतो लय झाला पण राहू दे.
हे खा आणि मग मला सांग की खा आणि मग मला सांग. डन.
खुशका आवडतो म्हणलं तर डबाच आणला मामांनी. इथं खानावळी बो अशा संध्याकाळीच का सुरू असतात हे त्यांनी मला सांगितलं. चांगल्या तासभर गप्पा मारल्या. इंद्रायणी इतकाच खतरनाक भात होता. मटण आणि रश्श्यानी तर शीनच घालवला माझा सगळा. घरगुती खानावळीचं काम घरगुतीच चालतं का हे बघावं म्हणलं. अहो कुठं कुठं मिळेल असलं हायजीन? दात काढू नका. ढेकर देणं म्हणजे पावती असती ती जेवणाची, ताटाची, ज्यानं बनवलंय त्याची आणि आग्रहाची.